अहो भाऊजी, धाकलं भाऊजी किती लाजताय आणि तू ग किती लाजून लाजून खाली बघत्या, डोळं खाली पडतेली पाठदिशी. मी थोरली सून आहे ह्या घराची, मलाच मान मिळाला पाहिजे. आ मला मान नाही मिळणार तर मग कुणाला मिळणार? मागणं आली तिला, मलाच मान मिळाला पाहिजे. काय बाई करायचं ह्या आत्याबाईचं? अहो आत्याबाई, काय तुमचं वयानुसार डोकं काय पाक मॅट झालंय वी? अहो 20 वर्ष झालं आपण मटण शिजवायला हेच भगुलं वापरतो आणि तुम्ही म्हणताय नाही. काय बाई, आता मी 20 वर्ष झालं वापर जत्रेला हीच मटण चुलीवर चढवती, ही टॉप चुलीवर चढवती आणि तुम्ही म्हणताय ही नाही म्हणून. काय बाई, काय करावं म्हातारीचं तेच कळना. जाऊ दे, वय झालंय. गेली का, गेली का माहेरी? ह्यांना उठसूट माहेरी, सणवार माहेरी, आणि आम्हाला, आम्ही सारखं हितच गाडलेलो आहे. आम्हाला सगळं दुनियादारी आमच्याच उरावर बसलेली आहे. ह्या आल्या बॅगा घेऊन निघाल्या माहेरी, हा, आणि आम्हाला कुठलं माहेर आणि सोयार. अहो डिलेवरी झाली तरी 1.25 महिना राहून दिलं नाही. घरातली कामं आहेत, शेतातली कामं आहेत, चल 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 चल. आणि नवरा, नवरा पण नंदी बैलागत गुबू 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 गुबू. हा, आणि आता धाकलं जावई, धाकलं दीर, हा कसं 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 तिची जवळ कड वडतात. हा, आत्याबाई काय बोलली की लगेच आत्याबाईला तसं नको बोलू ग, ती अजून नवीन आहे ग, तिला अजून समजायला कळायला येळ लागल ग. हा, आणि आम्ही नवीन नव्हतो बी. आम्ही काय पका ढगातून काही ह्यांच्या घरातूनच उगवलो होतो, ते आम्हाला सगळं माहित होतं. <laughs> काय सांगू तुम्हाला. अहो या आत्याबाई ही म्हातारी तरी इचून शब्द बोलायचे मला. का माझं माहेर गरीबाचं आहे वी, माझा भाऊ शेतकरी आहे आणि तिचं माहेर मोठं आहे, श्रीमंताचं आहे म्हणून मी समजा समजा आमासनी ठाव आहे. पण आम्ही पण लय खानदानी हाय. हं, हटणार नाही मी बाजूला. काय रे बाळा, का रडतोयस? मम्मी बाहेर गेली वी, मग ही काकू आहे की र? हा काकू, काकू म्हणजे तुझी मोठी आईच की, मोठी मम्मीच की. तुला काय पाहिजे खायला? मी आहे ना, तुला करून देते ना. मग तू कशाला एवढं तोंड पाडलंय, हिरमुसलंय? मग माझं पिल्लू हाय. अगं माझं सोनं, माझं ग धाकल्या धीराचं ग पोरगं लय गुणाचं. अं?
अहो, नवीन आलेल्यांना जरा कळायला वळायला येळ लागतोच. आम्ही जुन्या जाणत्या, हं? म्हणूनच आम्हाला मान पण हाय आणि सन्मान पण हाय, तसं कर्तव्य पण हाय. ही सातारची थोरली जाव हाय, ठकास ठक आणि मयाला मया. बरोबर की नाही मंडळी? अरे.